नमस्कार, SB Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण सोयाबीनची अशी भाजी बनवतोय जी भाजी तुम्ही कधीही खाल्ली नसेल, तर हॉटेल आणि रेस्टॉरंटच्या भाज्यांना सुद्धा मागे सारेल अशा अप्रतिम भन्नाट अशा चवीची ही सोयाबीनची भाजी बनते. नक्की या पद्धतीने ही भाजी बनवा आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे शंभर ग्रॅम एवढं सोयाबीन घेतलेलं आहे आणि हे सोयाबीन आपण गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये सोडलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायचे. एक दोन मिनिटासाठी हे सोयाबीन आपल्याला मीडियम फ्लेमवरती थोडंसं वाफवून घ्यायचे. आता दोन मिनिटं झालेले, झाकण आपण काढूया आणि गॅस बंद केलेला आहे. तर हे सोयाबीन आपण थंड होण्यासाठी ठेवून दिले आणि इकडे आपण कांदे असे पाकळ्यांमध्ये कट करून घेतलेत आणि शिमला मिरची म्हणजेच ढोबळी मिरचीसुद्धा कट करून घेतलेली आहे मोठी मोठी. लसूण आणि आलं घेतले, एक इंच आलं, एक गड्डी लसणाची घेतली आणि वाटणासाठी कांदा घेतला आहे दोन आणि एक टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आता आपल्याला हे सोयाबीनचं पाणी काढून घ्यायचे. तर थंड झाले सोयाबीन आणि हे पाणी असं घट्ट पिळून काढून घ्यायचे आणि तुम्ही बघू शकताय पाणीसुद्धा काढून झालेलं आहे. आणि आता हे सोयाबीन आपल्याला परतून घ्यायचं, त्याआधी आपण कांदा परतून घेऊया, शिमला मिरचीसुद्धा परतून घेऊया. असं तेलामध्ये थोडंसं सोयाबीन आणि हे कांदा परतून घेतलं की चव खूप छान येते याला. आणि भाज्यांचा क्रंचनेस थोडासा आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे. थोडंसं किंचित मीठ घालून आपण कांदा परतून घेतलाय. थोडासा क्रंची असा कांदा राहिलेला आहे, तर थोडंसं क्रंचनेस ठेवायचं आहे या दोन्ही भाज्यांमध्ये. शिमला मिरचीसुद्धा थोडीशी क्रंची ठेवायची आहे आणि असा रंग शि शिमला मिरचीचा थोडासा डार्क झाला की काढून घ्यायची. तर शिमला मिरची काढून घेतली आणि वाटणाचा सुद्धा कांदा आपण भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय चांगला परतून घेतला आहे तेलावरती. आणि टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. मऊ होईस्तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो परतून घेतलाय. तर टोमॅटोमध्येच आपण हे आलं आणि लसूणसुद्धा घातलेलं आहे आणि हे आलं लसूण आणि टोमॅटो चांगलं मऊ होईस्तोपर्यंत परतून याला काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. थंड झालं की आपल्याला हे वाटून घ्यायचे आणि तोपर्यंत इकडे आपण हे जे सोयाबीनसुद्धा परतून घेणार आहोत. तर तेल वाढवलेलं आहे अर्धी पळी आणि चवीनुसार मीठ घातले, सोयाबीनच्या चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हळद पावडर पाव चमचा घातली. तर हे सोयाबीन आपल्याला एक तीन चार मिनटं लो फ्लेमवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. सोयाबीन कढईमध्ये टाकलं की कढईला लागतं म्हणून आपण तीन चार मिनटं लो फ्लेमवरती परतून घेतले. तर आता यामध्ये शिमला मिरची आणि कांदा घातले सोयाबीनमध्ये आणि दही घालायचे, फ्रेश दही घालायचे आपल्याला अर्धी वाटी म्हणजे अर्धा कपच्या अंदाजामध्ये हे दही घालायचे. मी छोटी वाटी घेतली, एक वाटी घेतलेला आहे. तर आपण इथे चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे आणि एक चमचा इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि हळद पावडर घातली आहे पाव चमचा. आणि हा एसूर घातलेला आहे मी, एसूर दोन चमचे घातला आहे. एसूरची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केली, नक्की पहा. जर तुमच्याकडे एसूर नसेल तर तुम्ही यामध्ये दोन चमचे बेसन भाजून घालू शकता. तर थोडंसं भाजून घ्यायचं आणि घालायचे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि याला झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत वाटणा वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार झालं की कढईमध्ये तेल घालून फोडणी दिली आहे जिऱ्याची. पाव चमचा जिरं घातले आणि दोन पळी तेल घेतलेलं आहे. तयार केलेलं वाटण घातले आणि छान परतून घ्यायचे. तर खूप मस्त हे वाटणाला तेल सुटेपर्यंत परतून झालं की यामध्ये मिरची पावडर घालायची अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपण इथे इथे धने पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. एवढ्याच मसाल्यांमध्ये ही भाजी अप्रतिम अशा चवीची बनवून तयार होते. तर मिक्सरचं भांडं धुवूनच पाणी घातलेलं आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला आहे. आणि यामध्ये कसुरी मेथी अशी चोळून घालायची आहे. कसुरी मेथी थोडीशी हलकीशी तव्यावरती गरम करून घेतली आणि चोळून घातली. तर इथे तुम्ही बघू शकता सोयाबीनसुद्धा मॅरिनेट झालेलं आहे. आणि आता हे सोयाबीन आपण या वाटणामध्ये ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि लो फ्लेमवरती छान मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये पाणी घालायचे. तर गरम पाणी घालायचं आहे. तर ताटातला मसाला धुवून मी पाणी घातलेलं आहे आणि आणखी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे कुठलीही भाजी पटकन शिजते आणि भाजीला चव पण छान येते. आणि थंड पाणी घातल्यामुळे भाजीची कुकिंग प्रोसेस थांबते आणि त्यामुळे भाजीची चव बिघडते. तर मिक्स करून घेतले आणि यामध्ये थोडीशी कसुरी मेथी वरतून सुद्धा घातलेली आहे. झाकण ठेवून आपण चांगलं शिजवून घेणार आहोत एक दोन ते तीन मिनिटासाठी. तर दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, झाकण काढलेले. तुम्ही बघू शकताय काय मस्त तेल सुटलेलं आहे भाजीला, मस्त ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे आणि ही ग्रेव्ही आपली बनवून तयार झाली. गॅस बंद केलेला आहे. मस्त ही सोयाबीनची चमचमीत अशी भाजी बनवून तयार झाली. सर्व करूया. तर ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. खूपच मस्त भन्नाट अशा चवीची बनवून तयार होते. हॉटेल आणि रेस्टॉरंटच्या चवीपेक्षाही भारी चवीची ही भाजी बनवून तयार होते. नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.